जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माळशिरस येथे 61 फाटी हे जुने पारंपरिक माळशिरस हिंदकेसरीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या 61 फाटी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे खरे पैरे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा आजच्या 61 फाटी मैदानासाठी सज्ज आले आहेत. घरणिकीची आणबान शान, घरणिकीचा राजा व चाळीसगावचा चिक्या ही जोडीसुद्धा या 61 फाटी मैदानासाठी सज्ज आलेली आहे. बुलढाणा एक्सप्रेस बब्या व घोटचा सर्जा देखील आजच्या 61 फाटी मैदानासाठी सज्ज आलेले आहेत. द्वारलीचा हरण्या 622 आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन ही जोडी देखील आजच्या 61 फाटी मैदानासाठी सज्ज आलेली आहे. आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेठ मोडक वडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल आणि बापूशेठ आंबेकर वडकी यांचा अर्जुन ही जोडी देखील आजच्या 61 फाटी मैदानासाठी सज्ज आलेली आहे. पिस्टन 2211 व मुरुमकरांचा सुंदर ही जोडी देखील आजच्या 61 फाटी मैदानासाठी सज्ज आलेली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.